इतिहास व नागरिकशास्त्राचे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स परीक्षेला येणारे फर्स्ट सेमिस्टरमध्ये इयत्ता सहावीचे इतिहास व नागरिकशास्त्राचे इम्पॉर्टंट क्वेश्चन बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अर्धे हा पार्ट 2 एक आपण रील टाकणार आहोत आणि सेकंड पार्ट 2 तुम्ही सबस्क्राईब करून बघू शकता. सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला सारखे माझे नोटिफिकेशन, इम्पॉर्टंट क्वेश्चन्स येत जातील. तुम्हाला अजून कोणत्या विषयाचे इम्पॉर्टंट क्वेश्चन पाहिजे हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. फर्स्ट याच्यामध्ये जे प्रश्न पहिलामधला इतिहास म्हणजे काय हे करून घ्या. नंतर दुसरा एक आहे, त्याच्यानंतर दुसरा, नंतर मग तिसरा. म्हणजे हा पूर्ण प्रश्न रीड करायचा, लर्न करायचा आहे. याच्यामधला पहिला आणि दुसरा, तिसरा करून घ्यायचा आहे. नंतर मग हे कारणे लिहा, जर तुम्हाला जमलं तर करा, तसं पण परीक्षेला हे काही येणार नाही आहे. परत त्याच्यानंतर हे जे आहे ती प्रश्न दुसरा करून घ्या. हा, आणि प्रश्न पहिला पूर्ण लर्न करायचा आहे, तो येऊ शकतो. याच्यामधला आपल्याला प्रश्न पहिलामधला पहिला, हा, आणि प्रश्न पहिला आणि तिसरा करून घ्या. पहिले म्हणजे पहिला आणि तिसरा, पहिला आणि तिसरा हा वाला, हा प्रश्न तिसरा करून घ्या. व नंतर त्याच्यानंतरचा जो स्वाध्याय त्याच्यामधलं प्रश्न पहिला, नंतर दुसरा चुकी बरोबर ओळखा, तेही करायचं आहे आपल्याला. आणि प्रश्न तिसरा, दुसरा आणि पहिला हे तीन करून घ्यायचे. याच्या प्रश्न चौथामधला या तिघांमधला कोणताही एक येऊ शकतो, मग त्याच्यामध्ये कोणताही एक किंवा दोन येऊ शकतात, तुम्ही ते तिन्ही लर्न करून घ्या. आणि हा एक जो प्रश्न आहे तो तुम्हाला जर समजला तर तुम्ही घ्या लिहून, कारण हा परीक्षेमध्ये येणार आहे. त्याच्यामध्ये नंतर दुसरा करून घ्या. 5, हा पाचवा प्रश्न पूर्ण करायचा आहे, ज्याच्यामध्ये इम्पॉर्टंट जे आहे ते दुसरा प्रश्न इम्पॉर्टंट, हा दुसरा प्रश्न आहे. नंतर टिपा लिहा हे तुम्हाला पाठ करायचं आहे. याच्यामधलं कोणतेही एक येऊ शकतं, असं डायरेक्टली सांगू नाही शकत कोणतं येऊ शकेल, फक्त या टिपा लिहामधलं कोणतेही एक येऊ शकतं. म्हणजेच काय तर हे बघा, तुम्हाला पहिला, दुसरा, दुसऱ्यामधला म्हणजेच काय तुम्हाला पहिला, दुसरा, तिसरामधला पहिला, म्हणजेच तुम्हाला पहिला, दुसरा, तिसरामधला पहिला एवढं करायचं आहे. जर तुम्हाला प्रश्नपत्रिका पाहिजे नसेल तर ही प्रश्नपत्रिका नमुना प्रश्नपत्रिका दिलेली आहे. जर प्रश्नपत्रिका पाहिजे नसेल तर पाठवा म्हणून असं कमेंट बॉक्समध्ये टाका.